ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जोतिबा देवाचे उंट घोडे चार महिने मुक्कामासाठी पोहाळे गावाकडे रवाना. जोतिबा डोंगर येथील जोतिबा देवाचे उंट पुष्कर घोडा जय आज पोहाळे गावाकडे चार महिने मुक्कामासाठी रवाना झाले. जोतिबा डोंगरावरील पावसाळ्यातील थंड हवेतील संरक्षणासाठी उंट व घोडा यांना प्रत्येक वर्षी जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये पोहाळे येथे विश्रांतीसाठी आणण्यात येतं. या कालावधीमध्ये देवस्थानचे घोड्याचे सेवक मोतदार किशोर भोसले आणि उंटाचे सेवक कामाटी राजेंद्र कचरे हे दोन कर्मचारी त्यांच्या सेवेसाठी चोवीस तास तैनात असतात.
ज्योतिबा डोंगरावर ज्योतिबा देवाच्या धुपारती पालखी सोहळ्यामध्ये उंट व घोडे यांना मानाचे स्थान आहे. पावसाळ्यातील चार महिने वगळता वर्षभर प्रत्येक रविवारी सकाळी धुपारती, रात्री ज्योतिबा देवाचा पालखी सोहळा उंट घोडे यांच्या उपस्थितीत साजरा करण्यात येतो. प्रत्येक वर्षी जूनच्या पहिल्या आठवड्यात म्हणजेच पावसाळ्याच्या सुरुवातीला सरता रविवार साजरा करण्यात येतो. या रविवारी वर्षातील अखेरचा पालखी सोहळा होतो. यानंतर चार महिने पालखी सोहळा बंद असतो. यानंतर दसऱ्यातील घटस्थापने दिवशी पुन्हा पालखी सोहळा सुरू होतो. या दरम्यान उंट व घोडे यांना संपूर्ण विश्रांती दिली जाते. तसेच या कालावधीमध्ये ज्योतिबा डोंगरावर थंड हवा असते, त्यामुळे त्यांची योग्य प्रकारे देखभाल करण्यासाठी ज्योतिबा डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या पोहाळे येथे आणलं जातं. पोहाळे येथे उंट व घोडे यांच्या देखभालीसाठी देवस्थान समितीच्या मालकीची थट्टी नावाची जुन्या काळापासूनची इमारत आहे. या ठिकाणी देवस्थानच्या जमिनीतील गवत, त्यांना लागणारा खुराक, आवश्यकतेनुसार औषधे याचा पुरवठा देवस्थान समितीकडून करण्यात येतो. या कालावधीमध्ये ज्योतिबाचे भक्त श्रद्धेने उंट घोड्याचं दर्शन घेतात, तर लहान मुले कुतूहलाने उंट घोडे पाहायला येतात. सध्या उंट व घोडे यांच्या देखभालीसाठी दोन देवस्थान कर्मचाऱ्यांची नेमणूक केली आहे. ते याच ठिकाणी पूर्ण वेळ कार्यरत राहून उंट घोड्यांची देखभाल करत आहेत. दसऱ्यापर्यंत या त्यांचा मुक्काम पोहाळे येथील थट्टीमध्ये असणार आहे. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, ज्योतिबा डोंगर.